मित्रांनो नमस्कार. तुला जपणारा आहे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता अनन्या आणि अथर्व बाहेरचा दरवाजा उघडा असल्यामुळे अथर्व मात्र बाहेरच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करतो. तर तेव्हा बाहेर उभी असणारी मंजिरी तर खूपच घाबरून जाते. ती एका साईडला लपूनही बसते. पण त्यावेळी अनन्या म्हणू लागते की अथर्व दादा, आपण काय करूया, हा दरवाजा बंद करू आणि लगेचच बाबाकडे जाऊया आणि तिथं ना त्यांच्याकडे बाहुली वगैरे आहे की नाही बघून येऊया, कारण की आई आमच्या रूममध्ये आली होती, कदाचित तिनेच ती बाहुली नेलेली असावं. पण हे सगळं बाहेरून मंजिरी ऐकत असते. आता मंजिरी म्हणू लागते, या बावळट अनन्याला जेव्हा नाही ना तेव्हा काही पण सुचतं, काही गरज आहे का आता गुपचाप जाऊन झोपावणं, जर घरामध्ये कळालं की मी घरामध्ये नाही तर खूपच मोठा प्रॉब्लेम होईल. पण त्यावेळी अथर्व म्हणतो, नाही अनन्या, आता खूप वेळ झाला आहे, आपण दादासाहेबाला सकाळी ही गोष्ट सांगू आणि त्यांना सकाळीच हे सगळं काही विचारू. आणि मग त्यानंतर अथर्व दरवाजा लावून घेतो. अनन्या आणि अथर्व मात्र वेदाकडे जात असतात. दुसरीकडे मंजिरीला मात्र आता दरवाजा बंद केल्यामुळे आतमध्ये जाता येत नसतं, ती तर खूपच घाबरून जाते. तिला काय करावं काहीच कळत नसतं. दुसरीकडे मीरा वेदाला झोपी घालण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण वेदा काही झोपत नसते. ती सतत तिच्या बाहुलीबद्दलच विचारत असते. नेमकं त्यावेळी अनन्या आणि अथर्व तिथे येत असतात, तर वेदा डायरेक्टली उठून बसते. तीही मात्र अथर्वला त्या बाहुलीबद्दलच विचारत असते. तर अथर्व मात्र वेदाची समजूत काढतो आणि तिला म्हणू लागतो की वेदा बाळा, तू आता झोप, सकाळपर्यंत तुझी बाहुलीनं मी कुठून शोधून आणून तुला देईल. तर त्यावेळी वेदा हसतच हो म्हणते आणि मग ती झोपते. तर त्यानंतर अनन्या मात्र आता काळजीतच असते, त्या घडलेल्या प्रकारामुळे खूप घाबरून गेलेली असते. तर त्यावेळी अथर्वचं लक्ष तिच्याकडे जातं. तर अथर्व मात्र अनन्याचीही समजूत काढतो, तिला म्हणू लागतो तू आता शांतपणे झोप, आपण जे काही आहे ना ते सकाळी बघूया. तर त्यावेळी अनन्या म्हणते की नाही दादा, मला एक गोष्ट आठवली बघ, जेव्हा वेदा आणि मी आमच्या रूममध्ये झोपलेलो होतो ना तेव्हा मात्र आई आमच्या रूममध्ये आली होती, कदाचित तिनंच ती बाहुली नेली असेल तर. तर मीरा म्हणू लागते, आई कशाला बाहुली नेतान? तर त्यावेळी आता अनन्या म्हणू लागते की काय सांगावं, जर आईनं बाहुली नेलेली असेल तर आपण लगेचच जाऊया, बाबा आणि आईला उठून त्यांच्याकडे ती बाहुली आहे की नाही बघूया, तरच मला कुठे शांतपणे झोप लागेल. मग त्यावेळी अथर्व म्हणू लागतो की अनन्या तू काय कर, वेदाच्या साईडला येऊन झोप, तिच्याजवळ थांब, मी आणि मीरा मात्र दादासाहेब आणि मंजिरी आईच्या रूममध्ये जातो. तर अनन्या हो म्हणते आणि वेदाच्या साईडला येऊन बसत असते. तर दुसरीकडे मीरा आणि अथर्व तिकडे दादासाहेबाच्या आणि त्यांच्या रूमकडे जाण्यासाठी निघालेले असतात. पण अथर्वच्या मनात असा प्रश्न येतो, इतक्या रात्रीचं त्यांना कशाला डिस्टर्ब करायचं, त्यांची कशाला झोप मोड करायची. पण आता लगेचच मीरा म्हणू लागते, नाही अथर्व, आपल्याला काही जरी झालं तर त्यांना आता उठवावंच लागेल. त्यावेळी मीरा म्हणू लागते की अथर्व, आपल्याला खरं काय ते कळायला नको का? आणि मग त्यानंतर अथर्व त्यांच्या रूमचा दरवाजा वाजवतात, तर दादासाहेब उठून येतात. तर त्यावेळी दादासाहेब म्हणू लागतात, काय रे अथर्व, काय झालं एवढ्या रात्रीचं, कशासाठी उठवलं आहे? तर अथर्व म्हणू लागतो की खरं तर आम्हाला ना आईसोबत खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तर त्यावेळी दादासाहेब पाठीमागे वळून बघतात तर ती मंजिरी गाढ झोपलेली राहते.
तर त्यावेळी दादासाहेब म्हणू लागता, आता बघ तुझी आई इतकी गाढ झोपलेली आणि तिला जर तुला झोपेतून उठवायचं असेल तर उठव. आता त्यावेळी अथर्व आणि मीरा मात्र जाणार असतात, पण तेवढ्याच वेळात दादासाहेब त्यांना थांबवून घेतात. म्हणू लागता की तुम्हाला काय बोलायचं ना ते बोलून घ्या. तर दुसरीकडे मात्र ती मंजिरी मात्र आता विचार करू लागते, मला माहीतच होतं हे असंच काहीतरी करणार आहे, बरं झालं मी पाठीमागच्या दाराने आतमध्ये आले आणि इथे येऊन झोपले, नाही तर मी तर चांगलीच अडकले असते. आणि मग तिची ती बाहुली आहे ना ती बेडखाली लोटून देते. तर मग स्वतः दादासाहेब मंजिरीला उठवत असता म्हणू लागतं की अथर्व आणि मीराला तुझ्यासोबत बोलायचं आहे. त्यावेळी मंजिरी नाटक करतच म्हणू लागते, अथर्व मीरा काय झालं एवढ्या रात्रीचे तुम्ही आमच्या रूममध्ये कशासाठी आलात, काही झालंय का? तर त्यावेळी मग आता दादासाहेब विचारू लागता की नेमकं काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? पण मीरा आणि अथर्व काहीच विचारत नाही, फक्त मंजिरीला म्हणू लागता, काय गं आई, वेदाची ती लाडकी बाहुली तू इकडं आणली आहे का किंवा बघितली आहे का? पण त्यावेळी मंजिरी म्हणते, नाही रे अथर्व, तिची बाहुली मी का आणेल, पण मला सांग ना काही प्रॉब्लेम झाला आहे का? अथर्व आणि मीरा मात्र त्यावेळी काहीच सांगत नाही, म्हणू लागता आता तुम्ही शांतपणे झोपा, आपण सकाळी या विषयावर बोलूया. त्यानंतर अथर्व आणि मीरा तिथनं निघून जातात. तर दादासाहेब काळजीत पडतात, म्हणू लागता हे मुलं आपल्यापासून काही लपवत तर नसेल ना गं मंजिरी? पण त्यावेळी मंजिरी म्हणते, नाही हो, हे मुलं काय लपवणार आपल्यापासून, जे आहे ते सांगितलं असतं, तुम्ही आता झोपा बरं का. आणि दादासाहेब झोपल्यावर मंजिरी मात्र गालातली गालातच हसत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र मीरा रेडी होऊन वेदा आणि अनन्याच्या रूममध्ये येत असते. तर अनन्या आणि वेदा तर मस्तपैकी झोपलेल्या असतात. त्यानंतर मीरा मात्र मायेने वेदाच्या डोक्यावरून हात फिरवत असते, म्हणू लागते, खरं तर आता वेदाला जर जाग आली तर परत ती त्या बाहुलीबद्दलच विचारणार, काय माहिती ती बाहुली नेमकी कुठं गेली असेल, मी घरात नव्हते, जे काही घडले ते परत घडत असेल का? मीराला या गोष्टीची भीती वाटते. पण त्यावेळी ती मंजिरीही मात्र सगळं काही हसतच बघत असते. त्यानंतर मग मीराचं लक्ष वेदाच्या स्टडी टेबलकडे जात असतं. त्यावेळी ती बाहुली तिथे त्या स्टडी टेबलवरच असते. तर मंजिरी हसतच म्हणू लागते, मला माहीतच होतं की तू ना सकाळी सकाळीच्या रूममध्ये येणार आहे, म्हणून मी प्लॅनिंगनं रात्रीच ती बाहुली तिथं आणून ठेवली आहे. आता ती बाहुली बघून मीराला तर खूपच मोठा धक्का बसतो. तर दुसरीकडे इकडं अथर्व, दादासाहेब आणि नर्मदा मात्र नाश्ता करत असतात. दुसरीकडे अथर्व जे काही घडलं होतं ते दादासाहेब आणि नर्मदाला सांगू लागतो. तर नर्मदा म्हणू लागते, बापरे, सगळं काही त्या बाहुलीमुळेच होतंय ना, ती जर बाहुली मला दिसली ना तर मी तिला डायरेक्टली जाळूनच टाकणार आहे. तर त्यावेळी अथर्व म्हणू लागतो, अगं आत्या असं काय बोलतीस तू, तुला माहिती आहे ना ती वेदाची किती आवडती बाहुली आहे. तर नर्मदा गप्प बसते. नर्मदा मनातली मनात म्हणू लागते, मला ती मंजिरी त्या बाहुलीबद्दल किती बोलली होती ना, ती बाहुली जर मला दिसली ना मी तिला जाळून खाक करणार आहे. तर त्यावेळी लगेचच दादासाहेब म्हणू लागता, अथर्व आता हे प्रकरण ना दिवसांदिवस वाढतच चालले, आपल्याला काहीतरी करावं लागेल. दुसरीकडे मीरा मात्र त्या बाहुलीला बघून तिला खूप धक्का बसतो की रात्री इतकी बाहुली शोधली तरी सापडली नाही, मग अचानक इथे कशी आली?
आता मीराने जशी ती बाहुली हातामध्ये घेतली तशी मात्र मीरावर काळी जादू व्हायला सुरुवात झाली. तिच्या बाहुलीमधलं ना काळी जादू मीरावर परिणाम करायला सुरुवात करते. तर मंजिरी खूपच खुश होते. तर दुसरीकडे इकडं घराच्या बाहेर फारशा वटवाघूळ येतात आणि त्यातलीच एक वटवाघूळ आतमध्येही येते. तर दादासाहेब, नर्मदा आणि अथर्व तर खूपच घाबरतो की घरामध्ये ही वटवाघूळ कशी आली असेल. तर त्यावेळी अथर्व कशीमशी करून ती वटवाघूळ घराच्या बाहेर काढून देतो. दादासाहेब आणि नर्मदाला विचारू लागतो, तुम्ही ठीक आहात का? तर दुसरीकडे ते काळी जादूनं मीरावर चालू असते. मीराला मात्र आता तिची तब्येत हळूहळू खराब होत जाते. तर मात्र मंजिरी खूप हसत असते आणि ती मंत्रही बोलू लागते. तर एक वेळेस मीरा त्या बाहुलीकडे बघते आणि एक वेळेस वेदाकडे बघते. तिला कळत नसतं. तिच्या मनात असंख्य प्रश्न असतात पण उत्तर एकाचंही नसतं. आणि मग हळूहळू मीरावर मात्र त्या बाहुलीचा परिणाम व्हायला सुरुवात होती. मीराची तब्येत खराब व्हायला पण सुरुवात होती. त्यानंतर मग मीराला मात्र चक्कर वगैरे यायला सुरुवात होती. दुसरीकडे वेदा मात्र शाळेत जायला रेडी होत असते. तर ती बाहुली हसतच वेदाकडे बघू लागते आणि मग त्यानंतर ती बाहुली तिची मानही वळवत असते. तर वेदाला वाटत असते की चला आपल्याला भास झाला असेल, पण जेव्हा वेदा समोर जाते तेव्हा ती बाहुलीही तिच्या पाठीमागे जाते. तेव्हा तर वेदा खूपच घाबरते, तिला काहीच कळत नसतं. तर दुसरीकडे अथर्व मीराला म्हणू लागतो की खरंच ना त्या बाहुलीच्या प्रकरणामुळे सगळं घर अस्वस्थ झालंय, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी करावं लागेल. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागात काय होतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.